सन्मान असतील ते कव्हर करून घ्या. मॅनेजमेंट टीम कोणाकडे माईक आहे, सन्मान आपण लगेच कव्हर करून घ्या. पंच असतील, लाईव्ह टीम असेल, त्याचसोबत
आले त्याबद्दल धन्यवाद. वेळात वेळ काढून आले त्यांनी काल आमच्यासाठी खूप.
येस, सध्या आपण स्क्रीनवरती निकम सरांचा सन्मान पाहतात. पंचगिरी आवडले असेल टाळ्या वाजवायला हरकत नाही मित्रांनो. चांगली पंचांची भूमिका त्यांनी साकारली, फुल ऑन एंटरटेनमेंट. त्यानंतर विशाल सर या आपण, रोज सर आपण या. तिन्ही टीम बघा, प्राईज हवं असेल तर प्लीज लाईनअप करून घ्या इथे. तिन्ही संघ प्राईज हवं असेल तर लाईनअप करून घ्या. टी शर्ट वगैरे घालून या बाबा. सरांचा सन्मान करूया आपण. रोशन सर नामांकित पंच आहेत. ओके, सरांचा सन्मान. विशाल सर नाही आहेत पण शाब्दिक रूपे आम्ही त्यांचा स्वागत करू आणि अभिनंदन करू. विशालजी बाविस्कर साहेब या आपण. विशालजी बाविस्कर साहेबांना विनंती आहे. फार सुंदर पंचाची भूमिका बघा, पंचासाठी टाळ्या व्हायला हव्यात मित्रांनो. फार चांगली अचूक निर्णय बघा, कोणताही निर्णय चुकला नाही, नो कॉन्ट्रोवर्सी, कोणताही निर्णय चुकला नाही खरं तर. गणेश आमचे ऑनलाईन स्कोरर या आपण. गणेश लवकर या प्लीज, ज्यांचा मी नामोल्लेख करू त्यांनी लगेच या. गणेश या, क्रिक हिरोजवरती ऑनलाईन स्कोरिंग ज्यांनी केली, गणेश आपण यायचंय ऑनलाईन स्कोरर. बंबई मामा, बंबई मामा या आपण, सन्मान करा.
गणेशला आपण पाहतो ऑनलाईन स्कोररच्या भूमिकेमध्ये आपण त्याला पाहिलं, कोणत्याही प्रकारची चूक केली विदाऊट ब्रेक खरं तर तेरा तास त्याने काम केलंय, कौतुक आहे. त्यानंतर आमचे बंधुतुल्य मित्र नीरज, विनंती असेल आपण या मानेरे केसरी नीरज साळुंके आपण यायचे. Gramin Tennis Cricket खरं तर ही स्पर्धा घरोघरी पोहोचवण्यामध्ये ज्यांचं महत्त्वाचं योगदान राहिलं आणि लवकरच एक लाख सबस्क्रायबर ज्यांचे पूर्ण होणार आहेत तसे एक आपली नामांकित वाहिनी Gramin Tennis Cricket आणि त्यांचे आमचे मित्र नीरज साळुंके यांचा शुभ सन्मान. राजा जोशी, राजा जोशी आमचे दुसा किंग, त्यांचा आम्ही आभार व्यक्त करू. आदत वासरू भाविक त्यांचा आम्ही आभार व्यक्त करू. दोन्ही ऑफिशियल कॅमेरामॅन आणि त्यासोबत आमचे ऑफिशियल ऑपरेटर मानेर केसरी अर्थातच नीरज साळुंके. मंगेशी पालांडे यांना विनंती आपल्या शुभ हस्ते हा शुभ सन्मान आपण करायचा आहे. पालांडे डेकोरेटर्स आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करू. विनंती असेल आपण पालांडे डेकोरेटर्स असाल तर या मैदानाचं सुशोभीकरणाचं कार्य ज्यांनी पार पाडलं, खरं तर या मैदानाचं सुशोभीकरणाचं कार्य ज्यांनी पार पाडलं, पालांडे डेकोरेटर्स प्रोप्रायटर्स असतील तर या आहेत का? कौस्तुभ या, लवकर या कौस्तुभ, थोडं धावत या. तो का आला मागे, तिकडे जा ना. लातूरकर काका या आपण, लातूरकर काका आपण या, आपल्या शुभ हस्ते शुभ सन्मान करायचा आहे. ज्यांचं नेहमीच एम व्ही पी एलला महत्त्वपूर्ण आर्थिक पाठबळ असतं असे आमचे सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व आपण पाहतोय. क्रिकेटला धर्म मानणारं व्यक्तिमत्व आणि खऱ्या अर्थानं एम व्ही सी सी वरती ज्यांचं मनपूर्वक प्रेम राहिलंय असं व्यक्तिमत्व आपण पाहतोय. दादांचा आम्ही आभार व्यक्त करू, अभिनंदन.
हॅलो हॅलो, ज्यांनी आपला खूप सपोर्ट केला आहे, अँकरिंग केली आहे, असे प्रथमेश ठाकूर, मी सोनू आदा यांना सांगेन की त्यांनी यांचा सत्कार करायचा आहे. एकदा प्रथमेशसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे, त्याने खूप सपोर्ट केला आपल्यासाठी. धन्यवाद.
हॅलो चेक, हॅलो चेक. प्रथमतः एलिमिनेटर मॅचचा मॅन ऑफ the match आपण देऊया. नो डाऊट अविनाश आपण यायचं आहे. खरं तर अविनाश एलिमिनेटर असो, एलिमिनेटर मॅच, त्यासोबत क्वालिफायरची मॅच आणि त्यासोबत फायनल मॅच, तीन ट्रॉफीज अविनाश एकदाच कलेक्ट करून घेऊन जा, कारण तिन्ही मॅचमध्ये तो सामनावीर आहे. टाळ्या वाजल्या वाजल्या पाहिजेत प्लीज अविनाशसाठी.
त्याने सांगितलं की आम्ही तीन नंबर परिसरामध्ये राहतो, आम्हाला खेळायला मिळत नाही, पण जेव्हा त्याला खेळायची संधी मिळाली त्याने त्या संधीचं सोनं केलंय. पट्ट्याने सलगच्या तीन मॅच मध्ये मॅन ऑफ the match मिळवलंय. तीन ट्रॉफीज द्या दादा, तीन ट्रॉफीज देऊया आपण त्याला. तिन्ही मॅच मध्ये तोच आहे मॅन ऑफ the match, दुसऱ्या कोणाला संधीच दिली नाही. नाही एवढ्या ट्रॉफ्या आता ठेवायच्या कुठे? जागा बनवली आहे का? तीन मॅचेस आपण पाहतोय खरं तर नॉकआउट स्टेज पासून खेळल्या आणि तिन्ही नॉकआउटच्या मॅचेसमध्ये वन मॅन शो एकटा लढला. खरं तर क्रिकेट सांघिक खेळ, सगळ्यांचं मेहनत आहे, सगळ्यांचे परिश्रम आहेत, सगळ्यांच्या साथीशिवाय तो एकटा खेळला नसता. त्यामुळे संपूर्ण संघाचं आम्ही अभिनंदन करू. त्यानंतर या स्पर्धेतला सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक एम व्ही पी एल, खरं तर मराठा विभाग प्रीमियर लीग चौथ्या पर्वात आपण आहोत आणि चौथ्या पर्वात ज्याने सगळ्यात जास्त डिसमिसल केले, जवळपास चौदा डिसमिसल राहिले, म्हणजे रनआउट असो अथवा यष्टीरक्षक असेल तेव्हा स्टम्पिंग असो, चौदा डिसमिसल केले. नो डाऊट या स्पर्धेतला सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक आतिश ठरला. या स्पर्धेचा सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक आतिश. हॅलो हॅलो आतिश राणे आपण या best fielder of the tournament. मी विनंती करेन लातूरकर काका आपल्या शुभ हस्ते आपण हे पारितोषिक द्यायचं आहे. सन्माननीय लातूरकर साहेबांना विनंती असेल, सन्माननीय लातूरकर साहेब आपण या आपल्या शुभ हस्ते आपण पारितोषिक वितरण करायचं आहे. सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक या स्पर्धेतला आपण पाहत आहोत. संदीपजी सुर्वे साहेबांच्या शुभ हस्ते आपण देत आहोत. सन्माननीय संदीपजी सुर्वे साहेब आपला मनपूर्वक आभार, अभिनंदन आतिश राणे. त्यानंतर या स्पर्धेतला त्याला जिथे अँगल चांगला भेटतो तिथेच थांबेल. <laughs> चला, या स्पर्धेतला सर्वोत्कृष्ट गोलंदाज ज्यानं बारा विकेट मिळवले, फलंदाजांना पळता भुई केलं, प्रत्येक फलंदाजाच्या पायामध्ये अक्षरशः बेड्या घातल्या, मॅन विथ मॅजिक फिंगर, बारा विकेट पटकावणारा रुपेश ठरला या स्पर्धेतला सर्वोत्कृष्ट गोलंदाज. एन टी एम एम संघाचा रुपेश या स्पर्धेचा सर्वोत्कृष्ट गोलंदाज. सन्माननीय लातूरकर काका आपण या, काका या आपण प्रथमतः, ज्यांचं महत्वपूर्ण योगदान नेहमीच राहिले, सर्वांचे लाडके काका, खरं तर ज्यांचं आर्थिक पाठबळ नेहमीच स्पर्धेला राहिलंय, एम व्ही सी सी वरती ज्यांचं नेहमी प्रेम राहिलं, आमचे आधारस्तंभ, आमचे मार्गदर्शक लातूरकर काकांच्या शुभ हस्ते आम्ही देतोय best ball the tournament. We खरं तर रुपेश थांबा, आपण जास्त वेळ घेणार नाही रुपेश आपला, फक्त एकच प्रश्न विचारेन.
रुपेश, कसं वाटतंय या स्पर्धेमध्ये? खरं तर चौथ्या सीझनमध्ये आपण आलोत आणि या चौथ्या पर्वातला सर्वोत्कृष्ट गोलंदाज ही ट्रॉफी तुला इतकी सुंदर ट्रॉफी कायमस्वरूपी तुझ्या लक्षात राहील. काय सांगशील या स्पर्धेबाबत?
ॲक्च्युली टीमने खूप सपोर्ट केला मला, त्यांच्यामुळेच ही ट्रॉफी भेटलेली आहे. आणि ॲक्च्युली प्रत्येक वेळेस हीच टीम मला खूप सपोर्ट करते आणि पुढे पण करणार अशी आशा आहे.
कसं वाटलं या स्पर्धेत खेळून, किती मजा आली?
धन ॲक्च्युली कसं आहे, हे मी कधी पण इथे खेळतो ना तर खूप मजा येते. याची कमिटी, इत इथले पोरं सगळे आम्हाला खूप हेल्प करतात आणि सपोर्ट करतात, त्याच्यामुळे खूप मजा येते इथे खेळायला.
खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी तुला असतील. हा या स्पर्धेतला सर्वोत्कृष्ट गोलंदाज अर्थातच रुपेश. त्यानंतर best batsman of the tournament या स्पर्धेतला सर्वोत्कृष्ट फलंदाज ज्याने शंभरहून अधिक धावा कुटल्या. खरं तर या स्पर्धेत मार्क सगळ्यात पुढे होता, पण मार्क हार्ड लक. खरंच मार्कने बॅटिंग चांगली केली पण हरकत नाही, तो टॉप फोर पर्यंत पोहोचू शकला नाही. पण सगळ्यांना मागे टाकून जो पुढे आला एकशे पाच धावा ज्यानं कुटल्या. व्यासपीठावरती विशालजी बाविस्कर साहेबांना विनंती, आपल्या शुभ हस्ते आपण ट्रॉफी द्यायची आहे. विशालजी बाविस्कर साहेब उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते आणि एकशे पाच धावा कुटत असताना ज्याने गोलंदाजाची अक्षरशः पिसं उपटली या स्पर्धेतला M V P L season four मधला मिलिंद ठरतो या स्पर्धेचा सर्वोत्कृष्ट फलंदाज, best batsman of the tournament Milind. अभिनंदन मिलिंद. विशालजी बाविस्कर साहेबांच्या शुभ हस्ते आपण ट्रॉफीचं वितरण करीत आहोत. सध्या आपण पाहू शकाल स्क्रीनवर विशालजी बाविस्कर साहेबांच्या शुभ हस्ते आपण या पारितोषिकाचं वितरण करीत आहोत. एकशे पाच धावा खऱ्या अर्थाने या स्पर्धेमध्ये मिलिंदने कुठल्या. मिलिंदशी सोबत आपण थोडी आपण चर्चा करूयात. जास्त वेळ नाही, कोणाचाच मी जास्त वेळ घेणार नाही, सर्वांना घरी जायची घाई झालेली आहे, मला देखील माहिती आहे. पण मिलिंद, काय सांगशील, किती मजा आली या विकेटने तुला फार चांगली साथ दिली या क्रीडांगणावरती? एकशे पाच धावा तू कुठल्यास आणि प्रत्येक गोलंदाजाच्या अक्षरशः तू मागे लागला होता साथ देऊन. काय सांगशील या स्पर्धेमध्ये? ट्रॉफी मिळाली, कोणाला डेडिकेट करशील?
एक तर प्रथम हॅलो, हां, बॅट आहे दहा दहा नंबर, माझ्या पप्पांच्या आठवणीची बॅट आहे, तेच तारीख. हॅलो हॅलो, हां, सर्वप्रथम डेडिकेट दहा दहा वीस म्हणजे सगळ्यांना माहीत नसणार की हे माझ्या पप्पांची डेटची तारीख आहे असं आहे. आणि सर्वप्रथम ती बोलू इच्छितो की सगळ्यांना हे असते की कधी मॅचेस होणार आमच्या ग्राउंडला, कधी मॅच होणार, कधी होणार. आम्ही सीझननी करून दाखवलं, आता आमची पण बारी आहे, बघू आम्ही करतो की नाही ते तर आहे. आणि सगळ्यात प्रथम मी बोलू इच्छितो की जे बॅनरवरती आधारस्तंभ लिहिलेत तर त्यांचा आधार नसणार तर ही टुर्नामेंट पूर्ण होऊ शकणार नाही. तर सगळ्यात पहिले टाळ्या यांच्या पाहिजे होत.
येस, खूप चांगलं वक्तव्य केलं. त्यांच्या खरं तर वडिलांच्या स्मरणार्थ तो चांगला खेळला आणि खरंच त्याचे वडील त्याला भरभरून आशीर्वाद देतील. त्यामध्ये ती मात्र संघाने बॅटिंग आवडली असेल, टाळ्या वाजवायला हरकत नाहीये. एकशे पाच धावा कुठल्यात. त्यानंतर तृतीय क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी मी विनंती करेन आमचे बंबई मामा आणि त्यासोबत मंगेशजी पालांडे साहेबांना आपल्या शुभ हस्ते तृतीय क्रमांकाचं पारितोषिक आपण द्यायचं. थर्ड नंबर प्राइस, तृतीय क्रमांकाचं पारितोषिक प्रथमतः आपण देऊया. सिरीज थोडं गुपित ठेवूया. तीन नंबर बोलू मित्र, तृतीय क्रमांक. सिरीज राहू द्या थोडं, सिरीज गुपित ठेवू आपण. तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी संपूर्ण सीबीएन सीसी संघाला विनंती आहे, या सगळ्यांची मेहनत आहे, कोणी मागे थांबणार नाही, एकही खेळाडू मागे थांबणार नाही. जेवढे मैदानामध्ये उतरले तेवढे सगळे खेळाडू येतील. नाही घ्या ना त्याला, का मागे सोडतायत त्याला, बोलो ए ये मित्रा, नव्हता का मग थांब. नाही जर्सी घातली यायला हरकत नाही या. चला तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी, टाळ वाजवा प्लीज. ये ना मित्रा. नाही बसा, चालेल, हरकत नाही. आरडी थोडं सांभाळून तुम्ही तुम्ही वर थांबा, नाही तर सगळ्यांनी बसू नका, थोडे वर बसा, थोडे उभे राहा. बस आता उभे राहा, बाकीचे तेवढे फ्रेम मध्ये येणार नाही. सीबीएन सीसी अभिनंदन. तिकडे काय पाप केले, तिकडे का जागा सोडली? बसू दे मध्ये. अभिनंदन सीबीएन सीसी. बोला गणपती बाप्पा. बंबईजी बंबई मामा आणि मंगेशजी पालांडे यांना विनंती असेल आपण या. बंबई मामा आणि मंगेशजी पालांडे सर या आपण. आणि second runner up fifteen thousand, बरोबर आहे ना? Second runner up, second runners up third number, तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी, पारितोषिक तब्बल रोख रक्कम पंधरा हजार व भव्य एम व्ही पी एल चषक देऊन करतोय आपण सन्मानित ते तृतीय क्रमांकाचा मानकरी सीबीएन सीसी संघाला. सन्माननीय संकेतजी कदम साहेबांना विनंती असेल, दादा आपण अतिथी मंचावर या. संकेतजी कदम, संकेतजी कदम दादांना विनंती असेल की आपण यायचं आहे.
येस, खऱ्या अर्थानं आपण पाहिलं तर सन्माननीय विशालजी बाविस्कर साहेब, आमचे बंबई मामा असतील, आमचे मंगेशजी पालांडे असतील, संदीपजी सुर्वे असतील, सोनूभाई चांदपूर साहेब असतील, त्यासोबत शेखरजी यादव साहेब असतील आणि लातूरकर काका. बघा हे सगळे जेवढे चेहरे तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसतात ना, या सगळ्यांसाठी प्रथमतः टाळ्या वाजवा. हे आमचे आधारस्तंभ आहेत. हे जेवढे खरं तर व्यासपीठावरती उभे आहेत ना, यांच्यामुळे ही स्पर्धा सफल झाली आहे. त्यांचा मी मनपूर्वक आभार करू. खरं तर बरेचसे मान्यवर आमच्या इथे उपस्थित नाही आहेत. सन्माननीय सचिनजी कदम साहेब असतील, सर्वांचा आम्ही नक्कीच आभार व्यक्त करू. कळत नकळत कोणाचं नाम उल्लेख राहिलं असेल तर त्यांची आम्ही दिलगिरी व्यक्त करतोय, त्यांची माफी मागतोय. त्यानंतर द्वितीय क्रमांकाचे मानकरी मी संदीपजी सुर्वे साहेबांना विनंती करेन आपल्या शुभ हस्ते ट्रॉफी द्यायची आहे. सेकंड नंबर ट्रॉफी संदीपजी सुर्वे साहेबांच्या हस्ते ट्रॉफी देऊयात आणि इतर सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते medal. N T M M team यायचं आहे, runners up of the tournament. N T M M M V P L season M V P L season four आणि रनर्स अप द्वितीय क्रमांकाचे मानकरी अर्थातच एन टी एम. रोख रक्कम पंचवीस हजार व भव्य आणि आकर्षक चषक. बसून घ्या लगेच, स्टार्ट करा लगेच.
कॅप्टन उभा राहा, फक्त कॅप्टन उभा राहा.
नाही, मला आधीच भीती वाटते त्याची, काहीच नाही.
ऐक ना, जेवढ्या आदर्शमध्ये बॅनर लागले ना इकडे, जयश्री सुनील सुर्वे, सचिन कदम आहे,
त्यांचे घेतले मग असे एकदा दिवसभरात पन्नास वेळा त्यांचीच नाव घेतले.
घेतले ना. आता एकदा परत भेटला चान्स तर घेऊन टाक, समजलं का?
आता ते पेज नाही ना, हा घेतो.
आहे ना, एकदा घेऊन टाक.
Hello hello check Raja, hello hello check, hello check, hello okay.
जेव्हापासून टुर्नामेंट चालू झाली आहे ना, तेव्हा पहिल्या वर्षीपासून सोनू दादा आणि इतर सगळे ज्यांचे पण आहेत.
खरं तर एम व्ही पी एल ही स्पर्धा पहिल्या पर्वापासून जर आपण पाहिली तर सोनूजी चांदपूर साहेब खऱ्या अर्थाने त्यांचं सगळ्यात महत्त्वाचं योगदान राहिलंय. पहिल्या सीझनपासून ते आमच्या सोबत आहेत आणि त्यात त्यांच्या समावेश जर आपण पाहिलं तर सुनीलजी जानबेलकर साहेब असतील, मंगेशजी पालांडे साहेब, चंद्रशेखर यादव साहेब, उल्हास फालके साहेब, त्याचे आमचे सोनूदादा असतील आडके, संदीपजी सुर्वे साहेब असतील, शंकरजी लातूरकर असतील, निखिलजी वसिटा साहेब असतील, सचिनजी कदम असतील, रक्षा जयश्री सुनील सुर्वे असतील, त्यासोबत संकेत सचिन कदम साहेब असतील. या सर्वांचं योगदान नेहमीच आम्हाला पहिल्या सीझनपासून राहिले. त्या सर्वांचा आभार, अभिनंदन. बोला गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की, बोला हर हर. त्यानंतर आपण आता देऊयात ते प्लेअर ऑफ the tournament. प्रथमतः मालिकावीर देऊयात. प्रथमतः मालिकावीर नो डाऊट, ज्याने धावा बनवल्या नव्वद, विकेट मिळवले सात. प्रत्येकी आपण पाहिलं तर नॉकआउट मॅचेसमध्ये ज्याचं प्रदर्शन राहिलं भन्नाट, गोलंदाजांची लावली वाट आणि फलंदाजानं केलं ज्यानं सपाट. नो डाऊट या स्पर्धेतला सर्वोत्कृष्ट खेळाडू मालिकावीर मराठा विभाग क्रिकेट संघ आयोजित मराठा विभाग प्रीमियर लीग आणि मालिकावीर नव्वद धावा सात विकेट, अविनाश ठरला स्पर्धेतला सर्वोत्कृष्ट खेळाडू. क्या बात है अविनाश. या संपूर्ण स्पर्धेत जेवढे खेळाडू खेळले त्यातून सगळ्यात सुंदर खेळ ज्याचा राहिला तो हा खेळाडू आहे. म्हणजे दहा संघ खेळले, जवळपास प्रत्येक संघामध्ये आपण अकरा दहा खेळाडू जरी पकडले तरी देखील जवळपास विचार करा आता किती खेळाडूमधून त्याचा कितवा नंबर आलाय. क्या बात है. पहिला क्रमांक सर्वाधिक चांगला खेळ करण्यामध्ये तो यशस्वी राहिलाय. काय सुंदर ट्रॉफी आहे, कायमस्वरूपी लक्षात राहील अशी ट्रॉफी. जास्त वेळ घेणार नाही अविनाश, सगळ्यांची उत्कंठा लाभलेली आहे. चॅम्पियनच्या ट्रॉफीसोबत तुम्हाला देखील फोटो काढायचे आहेत. कसं वाटतंय ही मालिकावीराची ट्रॉफी तुला मिळतेय? तू सांगितलं जास्त खेळ खरं तर आम्हाला करायला मिळत नाही, पण जेव्हा मिळतो तेव्हा आम्ही दमदार खेळतो. दमदार खेळलास, लढलास, जिंकलास आणि मालिकावीराचा हकदार देखील राहिलास.
Thank you thank you M V C सीचे सर्व कमिटी मेंबर, ते नेहमीच सपोर्ट करतात. आणि स्पेशली जेव्हापासून मला मुलगा झाला तेव्हापासून ट्रॉफीची भरमाट सुरू झाली माझ्या घरामध्ये. तर लकी चार्म समजतो माझ्या मुलाला आणि माझ्या मॉमला, स्पेशली माझ्या भावाला आणि स्पेशल जिने मला मुभा दिली क्रिकेट खेळायची ती माझी बायको, तिला खरंच thank you. तिने वेळेत ॲडजस्ट केलं कुठेतरी, त्यामुळे मी स्पर्धा खेळू शकलो. बस, thank you. आणि ऑब्विसली माऊली, अ, एक एका यार गुणावर डिपेंड. एक मी मला असं वाटतं की प्ले क्रिकेट हा एका प्लेअरचा गेम नसतोच. ती असती ना टीम एफर्ट, टीम एफर्ट दाखवते. लास्ट इयर थोड्यात हुकलं होतं, सीताराम सीसीमध्ये चांगला परफॉर्मन्स केला होता, थर्ड प्राईज मारलं होता ना. खरंच अभि अभिनंदन वाटतंय, सॉरी म्हणजे कौतुक वाटतंय. लास्ट इयर पण एम ए पी मिस होतो आणि या इयर पण ह्या वेळेस पण भेटलं. अजून thank you, thank you so much all of you. Bus.
एका यशस्वी पुरुषामागे नेहमी स्त्री असते. बायकोने सपोर्ट केला म्हणून तो इथे आला आणि खेळला, तर अभिनंदन म्हणूया. पट्टाळ्या वाजवा पट्ट्याने सलग दोन पर्वामध्ये एम व्ही पीचा तो मानकरी राहिलाय. प्रथम क्रमांकाच्या ट्रॉफीसाठी मी विनंती करेन.
आपण आता त्यांना सिटिंग अरेंजमेंट कशी करूया, म्हणजे पायरो त्यांच्या अंगावर नाही येणार असं. तिथे बसतील ना असे डोक्यांवरती अर्धे आणि बाकी उभे राहतील. मान्यवर दिसतील ना?
तर काल स्पर्धा सुरू झाली, पण स्पर्धेची डेट फार पूर्वी अनाऊन्स झाली होती आणि जेव्हा स्पर्धेची डेट अनाऊन्स झाली तेव्हापासून सगळ्यांना प्रश्न पडला होता, champion of the champion, who will be the champion, कोण असेल चॅम्पियन. दोन वर्ष वाट पाहिली, एकदा तीन नंबर नेला, एकदा दोन नंबर नेला, पहिला नंबर मिळणार कधी, वाट पाहिली आणि सगळ्यांची वाट लावत असताना पहिला नंबर शेवटी मिळवला. M V P L season four champion of the champion Mauli C C is the champion. संपूर्ण संघाने यायचंय. संपूर्ण संघाचं मी प्रथमतः अभिनंदन करेन. फक्त इथे कोणी बसू नका, समोर मागे सगळ्यांनी गुडघ्यावरती बसून घ्या. संपूर्ण संघाचं आपण अभिनंदन करूया. एम व्ही पी एल मानाचा, सन्मानाचा, अभिमानाचा, गौरवाचा आणि परंपरेचा चषक या वर्षी कोणी उचलला, कोणी विचारलं तर सांगायचं माऊली इलेव्हन उचललाय. अभिनंदन.
Of the champion, Mauli eleven is the champion. Master वाढव ना, माईकचा व्हॉल्यूम फुल ठेव. Yes, thank you. बापरे, स्पायरो उडणार ना. सन्माननीय सोनूभाई, अच्छा, अर्थातच ज्यांचं पहिल्या पर्वापासून आम्हाला महत्वपूर्ण योगदान राहिले, मार्गदर्शन राहिले, सोनूभाई आणि सगळे मान्यवर, सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण माऊली इलेव्हनला चॅम्पियनचं पारितोषिक देऊन सन्मानित करतोय. रोख रक्कम आपण पाहतोय तब्बल थर्टी फाय थाउजंड, पस्तीस हजार. भव्य आकर्षक एम व्ही पी एल मानाचा चषक. स्पायरो ऑन करा. What a celebration, what a celebration. Champion of the champion, Mauli eleven is the champion. ज्यांच्यामुळे आपण आनंदानं खरं तर या सुराज्यामध्ये जगत आहोत, त्यांचा नाम उल्लेख आपण आवर्जून करायला हवा. सर्वांना विनंती आहे, एकत्र शिवरायांचा नामोल्लेख आपण करायचा आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की. बोला जय श्रीराम, जय जय श्रीराम. नमो पार्वती पते हर हर. क्या बात है. येस, हा जोश आपला असायला हवा आणि फोटो सेशन इथे कंप्लीट केलं जाईल. कळत नकळत कोणाचा मान सन्मान राहिला असेल तर आम्ही त्यांची खरंच मनापासून माफी मागतो. ज्यांनी महत्त्वपूर्ण सहकार्य आमच्या स्पर्धेला केलं, या सर्व दानशूर दात्यांच्या स्पर्धेच्या वतीने आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतो. क-, लहान कलाकार मी, माझ्याकडून काही चुकी झाली असेल तर त्याबद्दल तुम्हा सर्वांची माफी मागतो आणि या चौथ्या पर्वामधून आम्ही आपल्या सर्वांची रजा घेतो. चौथं पर्व इथे सफलतापूर्वक पूर्ण झालं असं.